मराठी मनोरंजन विश्वात असे काही कलाकार आहेत जे अभिनयासोबत शेतीत रमताना दिसतात. यशस्वी अभिनय कारकीर्द असली तरी आपल्या मातीला आणि शेतीला विसरलेले नाहीत. गेल्या काही काळात कलाकार मंडळी शेती करण्यासाठी पुढे सरसावली. अनेकदा हे कलाकार आपल्या शूटिंगमधून वेळ काढून शेतीत रमताना पाहायला मिळतात. विविध कलाकृतींमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत असलेला अभिजित चव्हाण शेतीत काम करतोय. त्यानं इन्स्टाग्रामवर नांगरणी करतानाचा व्हिडिओ शेअर केलाय. व्हिडिओमध्ये अभिजित हा शेतीची नांगरणी करताना दिसत आहे. या व्हिडिओला त्याने मशागत असं कॅप्शन दिलं आहे. शिवाय लालबागचा बाबा असं हॅशटॅग देखील वापरला आहे. अभिजितनं शेअर केलेल्या या व्हिडिओला अनेक नेटकऱ्यांनी कॉमेंट्स केल्या आहेत. अभिजित चव्हाण हा एक प्रसिद्ध मराठी अभिनेता आहे, जो मराठी रंगभूमी आणि चित्रपटांमध्ये त्याच्या विनोदी भूमिकांसाठी ओळखला जातो. अभिजित सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांच्या संपर्कात असतो. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घडामोडी तो सांगत असतो. चाहतेही त्याच्या आयुष्यात काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.